पुढची बातमी आहे नाशिक शहरातील नाशिक रोड परिसरातील आकर्षक हेअरस्टाईल आणि स्किन केअर सेंटर म्हणून ख्यातनाम असलेल्या प्रशांत नेवकर यांच्या सुप्रसिद्ध PN the हेअरपोर्टच्या 4थ्या वर्धापन दिनाची. व्यक्तीचं व्यक्तिमत्व आकर्षक असेल तर त्याचा जीवनावर सकारात्मक प्रभाव जाणवतो. व्यक्तीचं व्यक्तिमत्व आकर्षक आणि सुंदर दिसण्यासाठी त्यामध्ये सर्वात मोठी भूमिका केशरचनेची आणि त्वचेची असते. बदलत्या वातावरणाचा परिणाम केस आणि त्वचेवर होऊ नये म्हणून त्याची तज्ज्ञांच्या सल्ल्यानं योग्य ती काळजी घेणं आवश्यक असतं. सोबतच आकर्षक हेअरस्टाईल केल्यानं व्यक्तीचं सौंदर्य आणि त्याचं व्यक्तिमत्व अधिकच खुलून दिसतं. 1999पासून या क्षेत्रात काम करत असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची 23 वर्ष पूर्ण करणाऱ्या PN हेअरपोर्टच्या प्रशांत नेवकर यांनी पूर्ण केली आहेत. नाशिक रोड परिसरात त्यांनी सुरू केलेल्या ग्राहकप्रिय PN the हेअरपोर्टला यशस्वी 4 वर्षे पूर्ण झाली असून आता ते 5व्या वर्षात दमदार पदार्पण करतायत. PN हेअरपोर्टच्या 4थ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संचालक प्रशांत नेवकर यांना विविध क्षेत्रातील मान्यवर आणि ग्राहकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी शिवपंचायत गोरक्षनाथ आखाडा, खंडेराव टेकडी गिरनारे आणि हजरत सय्यद अली मीरा दातार दरगाह शरीफ गंगापूरचे सद्गुरू भारत गोतरणे, गुरुवर्य बाळकृष्ण गायखे, नाशिक महानगरपालिकेचे नाशिक रोड विभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर, नाशिक महानगरपालिकेच्या माजी सभापती आणि शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा संगीता हेमंत गायकवाड, माजी नगरसेवक तथा नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे संचालक रमेश धोंगडे, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख तथा संत सेना फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय गायकवाड, मनसेचे नाशिक रोड विभागाचे प्रमुख विक्रम कदम, ऑर्गॅनिक हार्वेस्टचे सुनील घोलप आणि निलिमा लाडेकर, युनिक स्केटिंग क्लबचे संस्थापक अध्यक्ष विवेक नालकर, बाळासाहेब बिडवे, संतोष गायकवाड, सुनील कदम, सचिन बिडवे, सौरभ गायकवाड, राहुल भंडारी, वैशाली प्रशांत नेवकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. याशिवाय दिवसभरात अनेकांनी प्रशांत नेवकर यांना PN the हेअरपोर्टच्या 4थ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. यात प्रामुख्यानं कैलास मुदलियार, दिलीप गोडसे, सुनाय गवंडर, मुकेश चांडक, विवेक गायकवाड, रणजित नगरकर, आशुतोष राठोड, श्याम सरोदे, सतीश कासार, भूषण घुगे, अनंता शिरसाट, संतोष राऊत, दिलीप चोपडा, बाविन पटेल आदींसह अनेक मित्र, हितचिंतक आणि ग्राहकांचा समावेश आहे. दरम्यान मान्यवरांनी PN the हेअरपोर्टला आपल्या शुभेच्छा दिल्या आहेत.
एअरपोर्टचा चौथा वर्धापन दिन या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा योग आला. प्रशांत नेवकर यांच्याशी चर्चा करताना असं लक्षात आलं आहे की अत्यंत कठीण परिस्थितीतून 4 वर्षापूर्वी त्यांनी हे हेअरकटचं दुकान की ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मेल आणि फिमेल दोघांनाही सर्व्हिस मिळू शकेल अशा पद्धतीने त्यांनी चांगलं फर्निचर, ज्याला वेल फर्निचर म्हणता येईल, असं शॉप या ठिकाणी सुरू केलं. पाहिल्यानंतरच प्रथमदर्शनी एकदम आल्हाददायक आणि आनंद वाटला. खऱ्या अर्थाने प्रत्येक ग्राहकाचं समाधान करून देणं हे विक्रेत्याचं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने त्यांनी जी काही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे ती पाहून निश्चितच मनाला आनंद वाटला. मी सर्व नागरिकांना विनंती करेल की जर आपल्याला काही हेअरच्या बाबतीत, स्किनच्या बाबतीमध्ये काही जर चांगली सेवा उपलब्ध करून हवी असेल तर आपण निश्चितपणे एकदा PN एअरपोर्टला व्हिजिट द्यावी की जेणेकरून आपलं त्या ठिकाणी समाधान होईल आणि आपल्याला पाहिजे तसं त्या ठिकाणून आपल्याला आनंद मिळेल. महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराच्या दृष्टीने स्किन हा एक चांगला आपला शरीराचा पार्ट आहे की ज्याची आपण प्रत्येकाने काळजी घेण्याची गरज आहे. ऋतुमानाप्रमाणे स्किनवरती काही बदल होत राहतात, त्याच्यावरती आपण तिचं नैसर्गिक जे तत्त्व आहे ते टिकून ठेवण्यासाठी आपल्याला वेगवेगळी उपचार पद्धती असते, ते उपचार पद्धती देखील या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. एवढंच नव्हे तर मेल फिमेल सोडून लहान मुलं आणि मुली यांना देखील या ठिकाणी या सेवेचा लाभ होणार आहे. तर सर्व नागरिकांनी एकदा व्हिजिट द्यावी आणि PN एअरपोर्टला आपण सर्वांनी जर चांगलं सहकार्य केलं तर निश्चितपणे एक चांगला युवक की जो आपल्या समाजापुढे एक चांगला आदर्श देऊ शकेल असं एक दुकान त्यांनी या ठिकाणी उघडलेलं आहे. दुर्दैवाने मधल्या काळामध्ये कोरोनामुळे त्यांच्या दुकानाला पाहिजे तेवढा स्कोप मिळाला नसेल, परंतु शेवटी कर्म चांगला असेल तर त्याला परमेश्वर देखील साथ देतो. माझ्या तर शुभेच्छा राहतील की यापुढे त्यांचं दुकान चांगलं चालावं आणि त्यांनी जे काही वेल फर्निश्ड असं सेवा देण्याचं ठरवलेलं आहे, नागरिकांनी त्याचा फायदा घ्यावा. मी त्यांना या निमित्ताने एक सजेशन पण दिलं की आपण जर होम सर्व्हिस दिली तर अजूनही आपल्याला एक चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रशांत नेवकर यांच्या PN हेअरपोर्ट या सलूनचं आज चौथा वर्धापन दिन आहे. पाचव्या वर्षात ते पदार्पण करत आहेत आणि अत्यंत चांगल्या दर्जेचं, हायजिनिक आणि स्पेशियस असं यांचं हे सलून आहे. आणि प्रशांतसारखे होतकरू तरुण ह्या व्यवसायात आलेले आहेत. प्रत्येकाला नोकरी मिळणं शक्य नसतं, पण व्यवसाय करणं हे शक्य असतं. आणि ह्या तरुण मुलांनी ह्या क्षेत्रामध्ये येऊन त्यांच्या स्वतःसोबतच त्यांच्यासोबत जितकेही मुलं काम करतायत आज त्यांना प्रत्येकाला त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की एक व्यक्ती जेव्हा स्वतःच्या पायावर उभा राहतो त्याने अजून 4 लोकांना रोजगार देणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि अत्यंत चांगल्या परिसरामध्ये, चांगल्या जागेमध्ये ह्यांचं हे सलून आहे. आणि प्रशांतच्या ह्या सलूनच्या ह्या शाखाला मी त्यांना अभिनंदन करते, शुभेच्छा देते. आणि त्याच्या अनेक शाखा होत, अनेक तरुण मुलांना, मुलींना इथे रोजगार प्राप्त हो अशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते.
आज या ठिकाणी 4 वर्ष पूर्ण करून 5व्या वर्षात पदार्पण करत असताना प्रशांत अतिशय लहानपणापासून मी बघितलं कष्ट करत असताना एक छोट्याशा दुकानामध्ये मामाकडे नोकरी करून आणि त्याच्या पूर्ण शिक्षणाचा सुद्धा मला संपूर्ण माहीत आहे, कुठे शिक्षण घेतलं. मला प्रत्येक वेळेस यायचा, मला विचारायचा, मामा असं असं करतोय.
आणि त्यांनी बांद्र्याच्या ठिकाणी जाऊन एक चांगलं शिक्षण घेऊन आणि स्वतःचे एक युनिट या ठिकाणी 4 वर्षापूर्वी सुरू केलं आणि आता 5व्या वर्षात पदार्पण करत आहे. निश्चित कोरोनाच्या महामारीमध्ये अत्यंत सर्वच भारतामधल्या सर्वच लोकांना त्रास झाला, त्यात एक प्रशांत आमचा पण तो घाबरला नाही आणि त्यांनी जोमानी परत या ठिकाणी आज परत उभारी घेतलेली आहे. निश्चित प्रशांत भाऊ, मी ग्वाही देतो की हे तुझं मेन्स पार्लर जे आहे ते निश्चितपणे नावारूपाला आलेलं आहे आणि अजून नावारूपाला येईल आणि एक शाखा नव्हे तर अजून नाशिकमध्ये आपल्या अनेक शाखा होतील अशी माझी शुभेच्छा या ठिकाणी मी तुला देतो. आणि कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी आमची आवश्यकता ज्या ठिकाणी भासेल मामाची भाचा म्हणून त्या ठिकाणी आम्ही तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहू असे मी आश्वासन देतो. आणि पुनश्च धोंगडे परिवाराच्या वतीने, Shivsena पक्षाच्या वतीने व नाशिक देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र नाभिक महामंडळ उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख आणि संत सेना फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं आज आमचे संत सेना फाउंडेशनचे सदस्य प्रशांत नेवकर यांनी एअरपोर्ट या दुकानाला आज गेले 4 वर्ष पूर्ण होऊन 5व्या वर्षात पदार्पण करत आहेत. तर ह्या कार्यक्रमासाठी पुढच्या त्यांच्या भविष्य दुकानाच्या कार्यकालासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण मधल्या काळामध्ये कोरोनाच्या परिस्थितीमध्ये अनेक मोठमोठे शोरूम कोरोनाच्या परिस्थितीत त्या कोरोनाला बळी पडून बरेचसे शोरूम बंद झाले, पण आमच्या प्रशांतनी हे सलून आणि त्याचं पूर्ण एवढा मोठा थाटामाटा तो तसाच ठेवला आणि कोणताही त्याच्यात परिणाम होऊन दिला आणि जास्तीत जास्त सेवा ग्राहकांची दिली, त्यामुळेच तो आज ताग्या तो टिकून राहिला आणि एक नाशिक जिल्ह्यामध्ये त्याने एक चांगलं नावलौकिक कमवलेलं आहे. त्यांनी फक्त व्यवसायच नाही केला तर त्यांनी इथनं काही सलून व्यवसाय काही कारागीर त्यांनी घडवलेले आहे. तर अजून त्याच्या हातून अशी उत्तरोत्तर नाभिक समाजाची पण प्रगती हो आणि चांगली सेवा घडो, आईवडिलांची सेवा घडो, हेच त्याला शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी मी त्याला शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी PN the हेअरपोर्टच्या कुटुंबातील रेखा पुनिया, शीतल लोखंडे, अक्षय वर्मा, दीपक तुपे, साहिल ठोके, सोमनाथ शिंदे आणि परिवारानं परिश्रम घेतल्याचं पाहायला मिळालं. प्रशांत नेवकर यांच्या नाशिक रोड परिसरातील तरण तलाव नजीकच्या गायके कॉलनीतील लक्ष्मण विला इमारतीमध्ये गाळा क्रमांक 3, 4 आणि 5 मध्ये सुरू असलेल्या PN the हेअरपोर्टमध्ये hair cut, hair colour, hair spa, hair treatment, skin cleanup, skin facial, skin massage, pedicure, manicure आणि ब्रायडल मेकअप आदी दर्जेदार पद्धतीनं करण्यात येतात. अधिकाधिक नागरिकांनी PN the हेअरपोर्टला भेट देऊन सेवेची संधी द्यावी आणि आनंद प्राप्त करून घ्यावा असं आवाहन या निमित्तानं प्रशांत नेवकर यांनी केलं आहे. Janmat_Marathi न्यूजकरिता bureau chief RR Patil, Nashik road, Nashik.